किती वेळ थांबायचं इकडे आता?
तुम्ही फोन करून विचारा.
विचारलं फोन करून आता. रत्नागिरी लांब आहे ना इकडून. ते हलवू नको सांग, ते हलवायचं नाही. तू मला माझ्यामध्ये तू आता ना यायलाच नाही पाहिजे होतं. आता दिवाळीची सुट्टी पडणार ना, मग कशाला आलास विनाकारण आता मधीच?
हम्म.
कारण खरोखर सांग तुला, मुद्दाम म्हणून तू आजारपणाचं नाटक केलंस ना?
नाही हो, तुम्हाला खोटंच वाटतंय.
मग खोटं कसं वाटणार आहे?
तुमचा हात.
बघ आता, किती तारखेला आलास तू?
एक 29.
29 तारखेला आलास बरोबर?
हां.
2 तारखेला दसरा होता बरोबर की नाही?
हम्म.
29, 30, 1, 2, 3, 4, 5, एक आठवडा राहिलास. आता उद्यापासून तुझी परीक्षा चालू झाली तर 16 तारखेला परत दिवाळीची सुट्टी पडणार.
होय.
मग
मग
मग तुझी शाळा कसली आहे ही? तुला शाळेत इंटरेस्ट तरी आहे नक्की?
मग यार,
शिट्यार काय?
तुम्ही सगळेच वाटतं तुम्हाला.
तुला शपथ घेऊन सांग रे तू.
मग दुखत, मग तुमचा हात दुखतोय कशावरून?
माझा हात दुखतोय, मी आजारीच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
मी पण आजारीच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
मी इंस्टाग्रामवर पोस्ट पण टाकली आहे मी आजारी आहे म्हणून.
हा, मग माझी पण टाका.
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मला, मी आजारी आहे तो आता.
मग माझी पण टाका.
तुझी पण टाकू काय शीर उडते म्हणून?
हां. हां, मग तुम्हाला खरं वाटेल ना.
तू आता दिवाळी आल्यावर किती दिवस राहणार?
मग सर्व गौरी विवाह झाल्यानंतर दिवस.
हा, अरे बाबा, दिवाळीत गौरी असते का सांग मला? दिवाळीत नाही, चतुर्थीत गौरी असते. दिवाळीत भाऊबीज असते.
तुळशी हो.
तुळशीच्या लग्नापर्यंत राहणार. मग येताना पुस्तकं बिस्तकं घेऊन येणार की नाही अभ्यासाला?
मग तुम्ही सांगा, घेऊन येऊ.
तुझी इच्छा. तू आता कितवीत आहेस हे तरी माहिती आहे तुला?
सातवी.
सातवीत आहेस ना, पुस्तक घेऊन ये मग. तुला कुठले टीचर तरी आवडतात तिथले?
होय.
कुठले आवडतात?
देसाई सर आवडत, बाकी कोणतेच नाही मला आवडत.
देसाई सर आवडतात?
होय.
कदम मॅडम आवडत नाहीत?
ते मारत राहतात सगळ्यांना.
अरे पण चांगले आहेत ते.
चांगले आहेत ते माहिती पण.
तुम्हाला शिस्त लागायला पाहिजे त्यांच्यामुळे. 10 वर्ष झाले ते शाळेसाठी झिजतायत तिथे, माहिती आहे किती स्ट्रिक्ट आहेत ते. माझ्या एका शब्दावर त्यांनी तुला घराकडे पाठवलं की तुला सारखं सारखं बोलवत नाही म्हणून. उलट तुला ते आवडायला पाहिजे जास्त करून. गाडी हलवू नको जास्त गदा गदा.
कुठे आलते?
देसाई सर आणि कोण आवडतात?
आणि आणि पावसकर सर.
पावसकर सर आणि
आणि कोण नाही.
तुम्हाला आणि कोण शिकवतात तिकडे? सावंत सर?
सावंत सर ते ना काय नाही.
चांगले आहेत सावंत सर तुमच्यासाठी?
सावंत सर चांगले आहेत, पण ते बाबा माझे एवढीशी गोष्टीवर पण किती मारतात तुम्हाला माहित ना?
काय? अरे पण तुम्ही मारायचेच ह्याचे आहे, तुम्ही विद्यार्थी धड आहे.
ऐका.
तुम्हाला जर माझ्या मते तुम्हाला लोळून लोळून मारायला पाहिजे असे विद्यार्थी आहे तुम्ही.
होय होय.
एवढे खोड करताय तुम्ही.
काय केलोय?
का तू काय काय केलायस? तुझी शाळा, ही शाळा तुझी कितवी सांग मला.
मग
पहिला तू एका शाळेत होतास माहिती आहे, नंतर तू दुसऱ्या शाळेत होतास, नंतर तुझी तिसरी शाळा झाली, आता ही तुझी तिसरी शाळा आहे.
होय. तिसरी शाळी. होय.
मग तू किती किती हे असणार सांग बघूया. उलट तू ह्या शाळेत असून गप्प तरी बसलायस, तू मस्तीखोर होतास.
मग मग दाखवू नको काय?
दाखवायचं ना, मग दाखवायचंच असतं.
मग तुम्ही बोलून कशाला दाखवताय मला?
अरे कोणाला माहिती नाही ते सांगतोय रे.
मग तुम्ही कशाला बोलताय?
आता तू व्यवस्थित झालायस.